चला आपण आता त्र्यंबकेश्वरवरून Darshan घेऊन पाठीमागे निघालोय. अजून पुढचं प्लॅनिंग ठरलं नाही. पुढचं प्लॅनिंग ठरलं की मग तुम्हाला सांगतो. तोपर्यंत रे चालत राहूया, प्रवास इम्पॉर्टंट आहे. चला आता हा आपला आजचा पहिला टोल नाका.
A few minutes later.
Shirdi मध्ये येण्याचा प्लॅन खूप पुढे आल्यावरती बनवला. आता माईक काढलेला आहे त्यामुळे जरा मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करतो. लिटल लिटल बुरंगाट कमिंग, त्यामुळं वायफर वगैरे चालू आहेत. आणि आलोय जरा आता नाही का Shirdi च्या जवळ आलोय आपण. येताना समृद्धी महामार्गावरून आलो होतो. एक नंबर रस्ता आहे समृद्धी महामार्ग.
A few moments later.
तू जर त्यात ठेवलं ना तर त्यातच राहीन बांध तुझा. सकाळ आपण इथं तर ठेवून जाऊ. तू एक काम कर, इथं ठेव आहे ना. हा आमचा आजचा श्री क्षेत्र Shirdi मधील आमचा हा रूम आहे बरं का. किंग साईज बेड आहे. इकडे टॉयलेट बाथरूम, टीव्ही. ए गुड्डू गप ना रे गुड्डू, गुड्डू अरे गप, अरे गप, अरे गप. काय अरे चकुल्या, चल गप. चल जरा फ्रेश होतो आणि मग तुम्हाला बाहेरून दाखवतो कसं आहे आपला रूम, कोणतं हॉटेल आहे, काय आहे, किती रेट आहेत.
A few moments later.
Good evening. Good evening म्हणजे आता गुड इव्हिनिंग मी मगाशीच म्हणायला पाहिजे होतं, पण आता काय आलंय, रात्रीचे साडेसात आठ वाजलेत. चॉकलेट खाल्ल्यामुळे थोडा आवाज जरा आहे ना वेगळा येत असेल, पण घ्या समजून थोडंसं. काय आलंय आपण बघा यांना <laughs> येते ना हॉटेल आहे ग्रीन व्ह्यू, त्या हॉटेलमध्ये आहेत ना आजचा आपला स्टे आहे. आपण आज येथे राहणार आहोत. हे आपले गुलशेड बघा इथं समोर.
आता इथून एक किलोमीटरवरती ना मंदिर आहे. थोडंसं जरा आता जेवण वगैरे करायचं, जेवण करण्यासाठीच पुढे जायचं आहे. आणि जेवण करता करताच जर झालं तर Darshan घेऊ, नाही तर मग सकाळी Darshan घेऊ, असं करूया. चला, काय होतं, मी ना अजून पुढे गेलोच नाही. म्हणजे मी काय केलं, डायरेक्ट मला दिसलं हॉटेल दिसलं तिथं थांबलो, कारण Family सोबत जास्त रिस्क नको. आपलं ज्या ठिकाणी चांगलं वाटेल त्या ठिकाणी मी आपलं रूम वगैरे घेतला आणि थांबलो. आता फक्त इथून जेवायला करायचं वरती, त्याप्रमाणे चला जाऊया पुढं. तुम्हाला दाखवतो ना मंदिरात संध्याकाळचं कसं दिसतं मंदिर. हे आहेत ना असे तिथं बोर्ड लागलेत हॉटेलचे, सिंगल बेड डबल बेड, तुम्हाला जसे पाहिजे तसे हे ते येऊन घेऊ शकतात. आता पाठीमागे एक दादा भेटले होते, ते पण मला म्हटले की संस्थांचं पण काहीतरी ती दीडशे रुपये तीनशे रुपये प्रमाण तुम्हाला मला तसं ते तिथं भेटतंय. आणि जेवणाचं ते म्हणले, आता एक त्यांनी सांगितले की एक मॅगडीचा बोर्ड आहे ना तिथं कुठंतरी पोलीस चौकीच्या पाठीमागे गेलं का तिथं जेवण पण फ्री आहे वाटतं. चौकशी करतो मग पाहू आपण कुठं जसं होईल तसं. नाहीच भेटलं फ्रीमध्ये तर आपलं काय शेवटी आपण पे करून रोजच्या प्रमाणात करूच्या जेवण. हे इथं आहे ना वरती, आपण तिकडनं आलो का इकडनं इकडनं उजवीकडे वळालो, हे समोर प्रसाद आलंय. आता इथून पलीकडे जाऊया रस्ता क्रॉस करून. हां थांब ना, चला या. इथून आता बघा आपण इकडे रस्ता क्रॉस करून अलीकडे आलो. हे जे प्रसादालय आहे ना इथून खाली जायचं, ते जेवणाची सोय आहे. अभी मुझे मालूम नहीं कहाँ है, लेकिन वो मुझे हम हम देखेंगे प्रसादालय कहाँ है. दिवसा फिरण्यात आणि रात्री फिरण्यात किती फरक आहे बा. आणि मग इथं आपण दिवसा येतो ना, दिवसा फिरण्यात आणि रात्री फिरण्यात किती फरक आहे. मला आहे ना नाईट पॅन्ट एक घ्यायची येताना, कारण काय आलंय मी
जरी लेट झालं तरी काय प्रॉब्लेम नाही ना.
आता काय नाही रे, आता काही इथून रिक्षा करून आपण जाऊ जाऊ तिथपर्यंत. रिक्षावाल्यांना सांगायचं आम्हाला तिथपर्यंत नेऊन सोडा. आपलं हॉटेल आहे. ओके, सगळे यात्रेकरू आलेत बघाय का सगळेजण. पी एन पार्क हो इकडं हॉर्के. हा येताना पाहू तुला, जाऊ की इथं साडी पाहू आपण तुला येताना. काय तू म्हणली साडी का ड्रेस काय तसं? हा नमो नमः. Shirdi स ज्याचे लागतील पाय, टळती या पाय सर्व त्याचे. माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्याचे. श्री Saibaba समाधी. चला प्रसादालय आहे, किती छान येतं बघा हे प्रसादालय. Saibaba, अगं साईबाबांची मूर्ती आहे समोर. कसलं वातावरण. आज जाण्याचा मार्ग कुठे आहे? इकडे बाहेर एक्झिट आहे. अरे एक्झिट एक्झिट.
आत जाण्याचा मार्ग हे तसेच बोर्ड लागलेत, मोफत प्रसाद भोजन कक्षाकडे. कसं आहे लाइटिंग वगैरे. अडल्ट पन्नास, चाइल्ड थर्टी भोजन दर आहेत. चला, हे आपण ना फ्रीवाला पास न घेताय ना, आपलं फ्रीवाले न जाता इकडं पैसे घेऊन नाही का तिकडे चाललो. हो का, हे हा पास आहे, एक मिनटं. हे हा आपला जेवणाचा पास, ते घेऊन इकडं पासवाले आहेत, तर इथं आत नाही अलाउड. मी तुम्हाला नंतर दाखवतो. इथनं फक्त डायरेक्ट जेवणाला जेवण करून घेऊन बघू. चला.
A few moments later.
हो, हे ना <clears throat> आपण जे ताट घेतलं ना, ताट म्हणजे पास, त्या पासमध्ये हे तीन भाज्या, चपाती, रवा, पापड, हे असं काही सर्व नाही का त्यात येतं. पन्नास रुपयाचा पास, यात राईस पण आहे. चला आता जेवण करून घेतो, मग तुम्हाला सांगतो. हे सर्व काही पन्नास रुपयाच्या पासमध्ये येतं. प्रति व्यक्ती पन्नास रुपये पास. हे आमचा शोधा बघा कसं खात आहे. <laughs>
A few minutes later.
काय आलं, आम्ही जेवण केलं आता बरं का. त्यामध्ये ना, हो जाऊया ना तिकडे दोन मिनटं. मसूरची म्हणजे मसूरची भाजी, पालक भाजी, मटकीची भाजी. त्यापैकी पालक भाजी मला चांगल्या असून मी खाली नाही, पण मसूरची भाजी आणि मटकीची भाजी नादखुळा खरंच खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छान. दहीची <coughs> म्हणजे दह्याची वाटी होती, साखर किती घ्या, चपाती, राईस किती पण खा, म्हणजे पोटभर जेवण पन्नास रुपयात. म्हणजे व्यक्तीला, मोठ्या व्यक्तीला पन्नास रुपये आणि छोट्या मुलांसाठी तीस रुपयाप्रमाणे होतं. असं एकशे तीस रुपयामध्ये आमच्या तिघांचं जेवण झालं पूर्ण फुल. बघा इथं एक मूर्ती आहे, चला Darshan आता इकडं मला वाटतं हे पाहूया नाही का इकडं, हे इकडे ना आता खास तुम्हाला दाखवण्यासाठी आलोय मी, माहीत नाही मला आहे का नाही, तसं इकडं दाखवता येईल का नाही, पण जे फ्री जेवण आहे ना ते इकडं असतं. त्यामध्ये काय काय आहे हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी येतो मी इकडं, कसं आहे काय आहे.
अरे बापरे, ही लाईन आहे का इकडं? Darshan रांग आहे का?
Darshan नाही काय.
मग जेवायला ए अरे नको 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 नको, हात जायला नको.
नाही, आपण फक्त ताट बघून झालं का?
ताट बघाय पण जायचं म्हणलं तर लाईन जायला लागेल. अरे हो बरं, चल दाखवतो मी, चला.
A few moments later.
आम्ही ना पुढं नाही गेलो बाबा. पुढं जायचं म्हटलं ना तिथं लय मोठी लाईन होती. जे म्हणजे फ्रीमध्ये जेवण आहे ना त्याची चुकून जर त्या लाईनला लागलो असतो आणि जर बाहेर नसतं येत आलं तर मग मी दाखवायसाठी जायचो तिथपर्यंत आणि लाईनमध्ये गुतायचो, असं नको व्हायला. मग परत तासभर तिथं गुतण्यापेक्षा म्हणलं आता सकाळ सकाळ फ्रीवाले जेवण खाऊ नका, म्हणजे खाऊन पाहूया आपण कसं आहे. शेवटी प्रसाद प्रसाद आहे, चांगलाच असणार आहे, पण शेवटी तरी ही एक तुम्हाला असं दाखवण्यासाठी मारतो एक चक्कर तिथं. ए सुद्धा इकडे चल, ए उतर खाली चल.
वाढायला लागलं पाणी वाढायला.
हा पाणी वाढायला लागलं, चल उडी नको मारू, चल चल इकडं. हे तिकडनं एंट्री आहे, इकडनं एक्झिट आहे. चला आता आपण मंदिराकडे जाऊया.
तिकडे बघ ना किती किती.
इकडं ओ चल. हे इकडं तुम्ही आलात ना, इतकं खरेदीसाठी ना खूप. इव्हन पाठीमागं खूप मोठा पाळणा पण आहे. म्हणजे जरी तुमच्यासोबत लहान मुले वगैरे असतील तर जेवण करण्या अगोदर ना तुम्ही तिथं मस्तपैकी फिरू शकता. म्हणजे पाळण्यात बसून गोल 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 फिरण्याचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला पाळणा दाखवू का? थांबा थोडं पुढे गेलो ना की पाळणा दाखवतो. हे पहा, हो इथं पाठीमागं पाळणा आहे. कुठं? नाही नको नको. हे पहा इकडं पाळणा आहे. जायचं असेल तर जाऊ शकता तुम्ही, पाहू शकता. काही हे का फॅशन शो जायचंय का तिथं?
राऊंड मारून येऊ.
येताना येऊ नाही, जवळच इथनं गेट, गेट जवळ ये. ये इकडे. बघ इथं गेट आहे बघ, दिसला का तो आडवा काढता तो? तिथून इथपर्यंत यायला किती वेळ लागेल तेव्हा? चला मंदिराकडे जाऊया. मंदिरापाशी Darshan घेता आलं ना Darshan घेऊया आणि मग इकडं शॉपिंगला येऊ परत. रात अपनी, दिन अपना, सुबह अपनी, सब अपना, टाइम भी अपना. चलो हे बघा पाखरं. ए वाघा डार्लिंग इकडे बघ की, जरा फटकवलं काय तू?
नाही, तू डायरेक्ट.
शिवदादा असं करतात का रे?
काय चप्पल मारती.
बरं थांब चाल. नाही तसं पण मला चालायला काय वाटत नाही, हे माझ्यासाठी काहीच नाही ना रे एवढं चालणं. तरी आपण बघ तिकडे त्र्यंबकेश्वरला आज किती चाललो होतो, तिथं पण नाही म्हणलं तरी बरं चाललो आपण. हो तिकडनं आपण पायी आलो, आता इकडे चाललो. इथून पुढं काय Sai मंदिर आहे जवळच, इथनं रस्त्याने चालताना गाड्या पहा. Sai मंदिर, Bhaktanivas, bus stand, Sai temple, Sai मंदिर आहे पुढं. चला आता इथं काय लाईन आहे का? लाईन आहे का इकडं? अरे हा, अतिथी गृह आहे इकडं. चला चला इकडे पुढे एक मिनिट, चला थांबा एक मिनिट, मला पण पाहू द्या इकडे काय. मला वाटतं Darshan रांगेला इकडं. अरे Darshan रांगे वाटतं, हो फोनच नाहीत अलाउड. इथं लिहिलं बघा, mobile camera does not allowed. चला पाहूया पुढं काय नक्की, मग सांगतो तुम्हाला मी. चला यांना घेऊन फिरतो जरा, पळीतो कना कना, एका जागेवर थांबा द्यात, चालायला नको म्हणतात आहे ना शिव, चालायला नको म्हणतात, जरा पळितो यांना. थांबा इकडं इकडं हो चल. काय आलंय, ही गर्दी एवढी आहे, तुफान आहे ना, हे एवढ्या गर्दीमध्ये Darshan होणं अवघड आहे, त्यामुळे आम्ही लांबूनच Darshan घेण्याचा प्रयत्न करतो. चला पण संध्याकाळची फिरायला मजाच वेगळी यार, खरं ना. पुढं असं चालत चालत चालू ना, हे ते Sai कॉम्प्लेक्स आहे खूप मोठं, शॉपिंगसाठी इथे ना खूप वस्तू आहे. तर चला रे, नको नको तुझा फोन तुझ्याकडे ठेव,
दोन मिनिटं जरा फक्त हातात घाल.
मम्मीचा फोन सांभाळता येत नाही का तुला? ए पर्या,
जा जा, मला बघू दे.
आता आपण चालत चालत खूप लांब आलो. इकडे सर मग गाडी आली, इकडे गाडी आली बाजूला आहे, चला.
काय तुम्हाला तिकडचं बघायचं होतं काय होय तिथं बघायचं.
काय पक्षी आहेत बाळा ते, आपलं
बघा बरं तिथं काय आहे.
चल ना तू.
प्राणी आहेत, प्राणी, पक्षी नाहीत.
काय करायचं काय?
हे पाय पाय
नाही तर मला एक
चला येताना त्या बाजूने आलो, जाताना ह्या बाजूने चाललो. आता काय आलं, आपण तिकडे गेटवरून तिकून फिरून इकडे आलो. आता काय करूया, मला वाटतं इकडनं Darshan नाही व्हायचं, जाऊया रूमवरती. आता तुम्हाला इथून पुढलं काय दाखवत नाही, रूमवरती जातो. सकाळ लवकर येऊ, नाहीतर मग डायरेक्ट इथून पुढं पुढचा प्रवास करूया. ही पाखरं आहेत ना माझी, दमलेत आज लई चाललेत.
ए वाव, आता काय आलंय आपण ना तिथून इथपर्यंत चालत चालत आलोय. बघा हे सर्वजण पुढं चाललेत. बघा हा असा रस्ता आहे. शिवदा काय म्हणत होते का, काय असा रस्ता आहे, अख्खा रस्ता लोणचं झालं लोणचं म्हणला. हा ते प्याली वेगळे पुढे वेगळे आणि काही रस्ता आहे का तवा, अख्खा रस्त्यावर लोणचं झाले लोणचं. कधी काय बोलन त्याचं त्याला माहिती आहे का नाही. चला जाऊ दे आता, आलो इथं आपलं हॉटेल जवळ. चला हॉटेलवरती जाऊया. माझं चुकलं यार, तिकडं पण आहेत ना खरंच नाही कसे म्हणजे कमी किमतीमध्ये चांगले हॉटेल आहेत. मी उगा एवढं एक किलोमीटर लांब घेतलं इकडं, म्हणलं तिकडं गर्दी असेल भेटायचं नाही. हो इकडं सातशे रुपये, हो येतं टू बेड सातशे रुपये. म्हणजे टू बेडमध्ये ना किंग साईज बेड असतो, थ्री बेडमध्ये एक सिंगल आणि एक किंग साईज बेड असा, फोर बेडमध्ये दोन किंग साईज बेड असे असतात. त्याचे असे रेट आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर असं इथे यायचं, असे हॉटेलचे रेट आहेत त्याप्रमाणे घ्यायचे आणि हॉटेलवरती राहायचं. चला तर काही आपल्या समोर हॉटेल आहे. हो का नाही, इथं तर म्हणजे मी पलीकडे घेतलं ते आणि हे किती सोप्यात फरक पडला इथलं इथं. तर चला जाऊ दे आता, हे कोणाला लागलं तर पहा. हो का, हे असे रेट आहेत. हे आपण आहे ना, आपण इथं राहिलो आहे. हे hotel green view double bed घेतला आहे आठशे रुपयावाला.
बरोबर चल इधर.
तिथून आपल्याला आता आज जायचं आहे. पण काय आलं, मला जरा कोल्ड्रिंक पाहिजेत, पण मला वाटतं इथं नसेल बहुतेक. हो का, हे हॉटेल आहे आपलं. चला तुम्हाला नंतर ना रूम वगैरे दाखवेल मी. तुम्हाला हे कोल्ड्रिंक कुठे मिळेल का पाहू द्या आधी. जरा आहे ना कोल्ड्रिंकसाठी आपल्या हॉटेलपासून जरा इकडे परत पुढं आलो मी थोडासा. कोल्ड्रिंकशिवाय मजा नाही. तर कोल्ड्रिंक पितो, बोले तो स्प्राइट या फंटा, मिरिंडा, सेवन अप, जो कुछ भी मिलेगा वो हम ले लेंगे, कोई बात नहीं. नहीं एक मिनट इधर पूछते, बोले तो ये वाला एक स्प्राइट ले लिया. अब स्प्राइट पी के आराम से जाके खाना खा के सोने का. खाना है तो खाया है. ये देखो ये देखो, ये फोटोग्राफी चल रही है उधर है. चलो कसा हसतोय वाघ बघा. चला, हे आपलं हॉटेल आहे, हे आपली गुलछडी.
A few moments later.
जेवण वगैरे सगळं करून आलो. त्या महाराजांना सांगितलं, महाराज आले लगेच खेळणं चालू झालं बघा इकडं, लगेच खेळणी चालू लगेच. चला आपल्या ह्याचं थोडंसं ना जरा उरकतो आणि झोपतो. Good night Shivada, good night म्हणतो एकदा सर्वांना गुड नाईट. या चला गुड नाईट, झोपा, भेटूया सकाळ.
The next morning.
Good morning. तर सकाळ येथून शनी शिंगणापूरला जायचं आहे आपल्याला. शनी शिंगणापूरमध्ये Darshan घेऊन मग घरी. कसा आहे हा आमच्या हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू. सकाळ सकाळ मस्त असं गार वारं सुटलंय, प्रसन्न असं वातावरण आहे. आणि आता हे आम्ही खिडकी बंद करतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो. हे कुठे गेलं पाखरू? हे हे बघा, हे असं आहे बघा इथं, हे बघा बघा हे कसं आहे ऐका, काय काय करेल त्याचं त्याला माहिती. इथं काय नाही ना. ठॉय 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 कसं गप सर चल. माझ्या काय कुठू?
लिफ्ट लिफ्ट चालू आहे.
हा का?
आता गेलो.
हा आता चालू झाली वाटतं. हम्म, थांब इकडे, थांब इकडे पाहू आपण. तुला लिफ्टने जायचंय ना? थांब इकडे शिव, शिव इकडे शिव, शिव थांब कुठू.
A few moments later.
Good morning. कोणतं दुकान? कोणतं रे इथलं? हे का? हा चला आपण आता मस्तपैकी सकाळ सकाळ जाऊ, आता Darshan घेऊ. अरे मला वाटलं सकाळची एवढी गर्दी असेल, पण सकाळ सकाळ पण लय गर्दी. आठ साडेआठ वाजता एवढी गर्दी झालेली आहे. चला आता मला नाही माहिती किती वाजता आहे, पण जाऊ जरा सकाळ सकाळ Darshan घेऊन येऊ. चला Saibaba ंचा परिसर. काय झालं रात्री अंधारात तुम्हाला नाईट व्ह्यू जो असेल ना, तो नाईट व्ह्यू रात्री दिसला. आता हा डे व्ह्यू पहा. सकाळचे साडेआठ वाजायलेत करेक्ट का.
आठ एकोणतीस म्हणजे साडेआठ वाजलेत. आता सकाळ सकाळ काय आलं, साडेआठ वाजले. आता म्हणलं दर्शनाला जावा, पण मला वाटतं इथं मरणाची गर्दी आहे अजून सुद्धा. काय आलं इथं आता आपण मोबाईल ठेवण्यासाठी आलोय. मला वाटतं मोबाईल ठेवूया आणि दर्शनाला जाऊया. थांबा एक मिनिट.
Two thousand years later.
अरे बाप, आता काय झालंय, खरोखर असं झालंय, अयो पडायचो खाली. Darshan घेतलं पहिल्यांदा असं झालंय की मी लाईनमध्ये थांबून Darshan घेतलंय. मोबाईल इथं आलं ना, अगं इथं समोर आहे, तेव्हा इथं समोर मोबाईल ठेवायचे, पाच रुपये मोबाईल प्रमाणे घेतात. इथं चप्पल स्टँड आहे, ते फ्रीमध्येच आहे, चप्पल ठेवायची. आणि इथं काय आपलं असेल नाही का, मोबाईल वगैरे ठेवायचं आणि आज जायचं, लाईनला थांबायचं. मी लाईनला चक्क आज लाईनला थांबून Darshan घेतात बघा. नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटं आलेत. आता Darshan घेतो, आता जरा जेवण करतो. हे मा हे मा पोळीला भूक लागली आता, भूक याला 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 शांबडेला. चला आता जाऊ, मस्तपैकी जेवण करू आणि शनीला जाऊ.
मला चावायला लागली.
शनी शिंगणापूरला Darshan घेऊ आणि मग आपल्या पुढच्या कामाला. काम खूप पेंडिंग आहे आता. कामाचं काय होतं, कुठं आलं नाही इकडं बाहेर तरी पण ते कामाचं डोक्यात जात नाही रे. हे काम करायचंय, ते काम करायचंय, हे असं आहे, ते तसं आहे, हे काम राहिलं, ते काम राहिलं, हे डोक्यातलं आहे. आणि शेवटी ते ते डोक्यात राहणं पण काय नाही का असं हेच आहे. चला आता जाऊ द्या. हे बघा आमचे फोटोग्राफर. चला ओ फोटोग्राफर, कसं दिसतोय? <laughs> चला चला आता जाऊया ना, जेवण करायला जाऊया. चला आता Darshan वगैरे झालं. बघा इकडं पाठीमागं मंदिर आहे आणि नाही ह्या ह्या बाजूला मंदिर आहे इकडं, ज्याच्या लो मोबाईल लॉकरच्या पाठीमागं. आणि इकडं जेवणाचं, अभी कुछ खाना मागताय. चलो नऊ नऊ पन्नास झाले, दहा वाजता चालू होतं ते. चला चलो चलो चलो, आपण पलीकडच्या बाजून जाऊया. चला चलो ऑन the way. चला इकडं बघा, हे बिग बाजार सारखं काय, Sai बिग बाजार. अजून बरीच दुकान आहे तुम्हाला पाहिजे घेण्यासारखी ती. मला वाटलं इथं Darshan नाही रे, मी एवढं काही थांबून Darshan नाही घेत. हे सायलीचा आग्रह, आता तिच्या आग्रहामुळे जाऊन Darshan तरी झालं. हाताला धर, काय कुपनच घेऊ ना मग कसं दर संध्याकाळी तुम्हाला घरी नेलं तरी चालतंय.
आपण कुपनच घ्यायचं का आता?
आहे का नाही? आता एकदा नाश्ता केला नाही तर नाश्ता करताना रिफुल करायचा. नाश्ता फुल केला, आता साडे नऊ दहा वाजलेत, यांना डायरेक्ट जेवायलाच घरी तीनशे रुपये वाचले. तीनशे तीनशे कसं जेवायला म्हणलं का पाचशे जातात, पाचशे वाचतील.
कळव ए गुड्डी, काय रे गुड्डी, अगं माझ्या गुड्डी काय का टाळ तुला काय आहे रे गुड्डी. चला आता जाऊ दे आपल्या गाडी पुढं, गाडी का जाऊ मग जेवण करू पहिलं. चला हा पहा पुढला परिसर एकदा. हा असा इथं सकाळ सकाळ आलो ना की खरं यार एक तासाच्या आत Darshan झालं आमचं, पण मी एक तास सुद्धा लाईनला काही थांबत नाही. सकाळी दहा वाजता आहे ना बरोबर प्रसाद चालू होतो बघा. आता बरोबर आता दहा वाजलेत, दिसतं का? हा आता चालू झालाय बरोबर प्रसाद. आपण काउंटरला जाऊ, थांब एक मिनटं. चला एक मिनटं इथं काउंटर लाईनला थांबूया. तिथं आलो ना आपण, जर तुमच्याकडे कॅश पैसे नसतील तर काय करायचं, इथे यायचं वगैरे तसं फक्त ना हे करायचं, ओके करायचं. इथं नाव, सिटी, तुम्हाला किती जणांचं पाहिजे असं टाकायचं आणि त्यानंतर ना फक्त प्रिंट करून ओके करायचं.
ऐका ना, त्यांनी ते पास दिले, ते म्हणले आम्हाला उपवास आहे, तुम्हाला घेता का ताई?
हां का, मग ठीक आहे, जाऊ दे, आत गेलो पाहू. चल ठीक आहे, चल.
मी नाही ना केलं.
नाही केलं आता, काढले मी. चल हे प्रसाद कोणता आहे?
मग आता हे इथं भोजनाचा प्रसाद आहे. काय काय आहे काका हे?
पण ते सेम आहे का? हां व्ही आय पी जाऊ द्या, व्ही आय पी करू आपण, जाऊ द्या. काका हे काय करा, हे तुमच्याकडे ठेवा, ज्यांनी गरजू असेल त्यांना द्या. चला आपण आता तिकडे जेवण करायला जाऊया. हे आपण आता नाही का पैसे भरून पास काढला. चला आता जेवायला जाऊया तर परत का रात्रीसारखं.
A few minutes later.
मस्तपैकी जेवण करून आता बाहेर आलोय. ही मूर्ती पहा इथं, हो इथं इकडे हे पहा बघा, ए इकडे अशी बघा अशी इथं ही मूर्ती आहे. हे इथे नाही का, हे पुढं बगीचा, गार्डन. चला बाबा इकडे हे इथून बाहेर जाण्यासाठी वगैरे जेवणाचं आहे. चला खूप छान आहे बा. चला चला ए चला, आपली गाडी आहे समोर. चल गाडी बघितली पाहिजे. चला आता गुलछडकी जायचं. आता इकडे सी एन जी कुठं भेटतोय माहीत नाही, सी एन जीचं काहीतरी जुगाड लावलं पाहिजे. सी एन जी करून जाऊया पुढं. कंबर का दुखते काय कळत नाही यार राव. हा ना, काय केलं कंबर राही ना दुखायची. गुलछडी इथं आहे.